आज शनिवार सात सप्टेंबर दोन हजार चोवीस नाथसागर धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. आज दिवसभर नाथसागर धरण किती भरलं आहे तसेच नाथसागरमध्ये किती क्युसेकने आवक जमा होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, यासोबत आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक आणि नगर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला आहे, यामुळे आवकमध्ये घट झाली आहे. असे असले तरी मागील पंधरा दिवसांपासून कमी जास्त आवक सुरू असल्याने धरणाची पाणी पातळी साठ टक्क्यांनी वाढली आहे. आज सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा टी एम सीमध्ये सांगायचे झाल्यास अठ्ठ्याण्णव पूर्णांक बावीस इतकी झाले आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा बहात्तर पूर्णांक पंधरा टी एम सी इतका झाला आहे. सध्या जायकवाडी धरणात नऊ हजार नऊ क्युसेकने पाणी जमा होत आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण चौऱ्याण्णव पूर्णांक तेरा टक्के भरलं आहे. सध्या धरणामधून पाचशे क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण तेहतीस पूर्णांक बावीस टक्क्यावर होते.